सीना नदीला आलेल्या पुराच्या पाण्याचा फटका कामती आणि हराळवाडीच्या सीमेवर असणाऱ्या घोडके वस्ती, कुंभार वस्ती, बंडगर वस्ती आणि पाटील वस्तीच्या नागरिकांना बसला आहे. या पुराचे पाणी घरात घुसल्याने नागरिकांनी महत्त्वाचे साहित्य घेऊन रस्त्यावर ठाण मांडलंय. मागील पाच दिवसांपासून हे लोक रस्त्यावर चूल मांडून उघड्यावर संसार करत आहेत. जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाचे मुसळधार पडलेल्या पावसामुळे आणि पुराने मोठे नुकसान केलंय. या वस्तीवरील नागरिकांना अद्याप कुठलीही शासकीय मदत मिळालेली नाही किंवा यांचे एखाद्या शाळेत किंवा निवारा शेडमध्ये स्थलांतर झाले नाही. परंडा येथील सीना कोळेगाव धरणातून सीना नदीत सोमवारी दोन लाख एकोणीस हजार क्युसेक पाणी सोडण्यात आले होते. धरणाच्या सोडलेल्या पाण्याचा आणि सीना नदीत मिसळणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे नदीला मोठा पूर आलाय. त्याचा फटका घोडके वस्तीतील नागरिकांना बसलाय. पुराच्या पाण्यात घरातील महत्त्वाच्या वस्तू वाहून गेल्या आहेत. दूध देणारी जनावरे देखील वाहून गेली आहेत. मका, गहू, ज्वारी, ऊस शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आता सरकारने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
गेलं अंघोळ कपडे सगळं आम्ही आलेलो. काय तिकून एक इथवर तिकून राहिलं नाही, काय राहिलं नाही. शेतीचा माल गेला असून शेती गेली, पा गेली. आता आम्ही काय करायचं? उड्या राहिला. पोटाची व्यवस्था करा करायची, आमच्या घर राहायची व्यवस्था करायची. आम्ही कसं काय करायचं? आम्हाला राहायची व्यवस्था करावं. असं तीन बारे पाणी आलं तर तीन बारे कोण आम्हाला करतो पण कोण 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 पण आमचं केलं नाही. आता आम्ही कुठं राहायचं आणि कुठं कसं खायचं आणि कसं आम्ही वाचायचं आता?
आमचं तुम्हाला दाखवतो, आमच्या घराशी पाणी आहे सध्या. आमच्या आता माझी दीड महिन्याची मुलगी आहे माझी. दीड महिन्याच्या मुलीला आम्ही कसं आणणार सांगा बरं पाण्यातून? माझ्या भावाचा एक मै- द- दोन वर्षाचा मुलगा, घरात सात आठ जण, दोघाचा संसार हाय असा घरात पाण्यात गेला भाऊ. एका सुद्धा काय सुद्धा नाही राहिलं, मग साडी सुद्धा राहिली आम्ही काढली नाही त्या. आज सध्या मध्ये शेजार पाजारचे कपडे मा- मागून घालायला आम्ही सगळेजण मिळून. हे सगळे आहे तर ते काय करा सांगा बरं. आधीच आम्ही नदीच्या कडेला रा- राहायला पाच वर्ष झालं पाणी येते जाते. कोण सुद्धा येते फक्त मतदानापुरतं येते, मतदानापुरतं म- म- मत मागते जाते निघून.